मग आमचा दादा ट्विंकल खन्ना ट्विंकल खन्ना <laughs> तुमचा नवरा आलाय तुमचा नवरा आलाय करतोय. खरंच आम्ही गणेशला गाढवाचं दूध पाजलं होतं. तर गणेशला काय होत होतं माहिती का दादा तुला? तू लहान होता ना तेव्हा तू सारखंच पोटात येत होत, पोटात म्हणजे दुखत होत तुझ्या पोटात सारखं. मग त्यावेळेस आम्ही गाढवाचं दूध इकत घेतलं होतं, ते बिन पाजलं होतं भाड्या.
कसलं लागणार असं?
आम्ही कशाला पेलोय, तू पेलता आता तुलाच माहित, आम्हाला काय माहित.
काय
तू पिली कवा?
नाही बाबा, गाढवाचं
काय ग
पिझा का मग आता?
गाढवाचं दूध जा पेजा, तू तिथंच आहे जा, तुला लय बघायची टेस्ट बघ की.
काय लावून पीच
दाद्याला पाजलं होतं की लहान होता तेव्हा.
गाडवच दूध मला तर बाजलं बरं झालं या एका पराने गाडवलं दूध पियला.
हम्म दाद्याला का पाजलं होतं माहिती का? दाद्याचं लयच पोटात येत होत, सारखंच पोटात यायचं दाद्याचं, सारखंच दुखायचं, सारखंच रडायचा.
होय, रडायचं वाणी.
हम्म हम्म ती दुसऱ्या तसल्या बाया असतात ती काहीतरी मंत्र मंत्र फुकणाऱ्या, काय कसला मंत्र असतं काय माहित, जादू टोना नाही र, जादू टोना नाही, काय म्हणतात त्याला, मंत्र कसल्या तरी पोटावर हे करायचे आणि मग राहायचं असं म्हणायचे.
जादू टोना करते, जादू टोना.
पण तुझं सारखंच महिन्याला सारखंच महिन्याला महिन्याला यायचं, मग शेवटी आम्ही तुला गाडविणीला नेऊनच पाजलं गाढवाचं दूध. आता तेव्हापासून बंद झालं. काय तुला माहित नाही का गाढवा दूध लय महाग असते?
हम्म, लाख रुपये लिटर,
होय लिटर असते का काय
हजार एक रुपयाला असेल लिटर.
काय माहित आपल्याला.
घुसू का पिन?
घुसायला आतमध्ये माझ्या दंडात
घुसवली.
म्हणलं घुसल. जादू टोना करायला काय, जादू टोना जादू टोना कोण करत तसली ती माणसं असते ती करते ती जादू टोना.
मला इथे जादू टोना कराय,
बाया ते कशाला करते ती लहान लेकरांना.
जादू टोना. एक बाहुली घ्यायची, तुझ्यावर नाव लिहायचं कोणा तरी
हम्म आत हो हो काय तर बघत बसतंय, असलंच बघतंय बा व्हिडिओ कशाला भेटतंय तर मरणाचं परत.
संध्याकाळचं.
हम्म व्हिडिओ असले काय तर येते ते कुणी काय बी टाकाय बी टाकते ती, समोर आले की बघते. संध्याकाळी झोपायला ह्याला लघवीला सुद्धा उठत नाही, लगेच मग चला रे मला सोबत कोणतर बाहेर.
ए बाहेर जायला नाही बी वाटत.
हम्म घरात बसायला भेटतंय, घरात घरात बसायला सुद्धा भेटतंय ती बाहेर जर त्याला जर संध्याकाळी म्हणलं जा बरं त्या त्या दुकानापासून ये तर जाणार नाही.
येतो की लगेच, गाडी असायला पाहिजे.
गाडीला काय करायचं, चालत म्हणले आम्ही चालत
तू जा बर दुकान जर चालत
जाते की. आमच्या दाद्याला म्हणलं जा, आमच्या दिदी सुद्धा जाईल सुद्धा लांब चालत, पण आमचा दाद्या हित ना ह्या एक पायरी उतराच नाही खाली. आमची दिव्या सुद्धा एवढी भेट नाही तेवढी आमचा दाद्या भेटतोय. असलं काय तर बघतो भूताचं पिक्चर बिक्चर लय बघतोय दिवसा, आणि संध्याकाळी पुन्हा म्हणतो काय
पेकड्या. अरे होय कंचना,
कंचना वय, कंचना का लक्ष्मी?
कंचना कंचना.
लक्ष्मी बॉम्ब
पिक्चर बघतोय आणि पुन्हा तीच अक्षय कुमार येते लक्ष्मी बनून आमच्या दाद्या स्वप्नात.
पण
मग आमचा दादा ट्विंकल खन्ना ट्विंकल खन्ना <laughs> तुमचा नवरा आलाय तुमचा नवरा आलाय करतोय.
ट्विंकल खन्ना
आता तर ट्विंकल खन्नाने काय करावं? मोठ्या मोठ्या त्या दिवशी ओरडत होता खाना, ट्विंकल खन्ना ट्विंकल खन्ना, अहो हे तुमचा नवरा आलाय, लक्ष्मी बनून आली लक्ष्मी बनून आली. काय अरे आम्ही सगळे उठलो हादरून शिनी, काय झाले म्हणलं कसं काय सेलिब्रिटी आपल्या इकडे आली.
ट्विंकल खन्ना
आणि आमची दिव्या
बॉम्बला बॉम्बला झाला ट्विंकल खन्ना ट्विंकल खन्ना.
आमची दिव्या कुठला पिक्चर बघितला तर तिने पाको का संध्याकाळच्याला वरडती झोपीत दिव्या.
कोण कुठल्या बघितलं ना मी?
तर त्या दिवशी कुठला पिक्चर बघितला होता रे?
लक्ष्मी बघितलं ना.
नाही त्या दिवशी तुम्ही थोडं बघितलेलं दीदी बरोबर, मुंजा का गुंजा कसली कोण असतो.
मुंजा मुंजा मुंजा
आमची दीदी संध्याकाळच्याला मुंजा मुंजा करायला लागली.
ए खट्टा आली तर लय म्हणजे पिक्चर
करत होती का नाही ना?
करत ती
तुला काय झोपीत माहित आहे?
बघितलाच नव्हता आपण ते पिक्चर.
एकदा एकदा स्वप्न स्वप्न दादा आणि मम्मीनं गाडी खाल्ली.
बघितला होता बर का. हा गाडी खाल्ली, हा गाडीच खाल्ली आम्ही. पप्पाला मोठ्या मोठ्या हाका मारून सांगते मम्मी ना आणि दाद्यानं गाडी खाल्ली. आता गाडी खायला काय त्यात आम्ही लोकांना खायला काही आहे काय?
रोबोट
हा हा पेढे खाल्ल्या लाडू खाल्ले म्हणलं तर खाल्ले तर म्हणलं असतं.
केकची गाडी होती ती.
कुशाल म्हणले गाडीच खाल्ली. गणेश ना आणि मी आम्ही दोघांना गाडी खाल्ली. पप्पाला म्हणते पप्पा पप्पा उठा, ह्या दोघांना गाडी खाल्ली.
जरा भैकलं होत.
नंतर आमची दिव्या अशी म्हणते बघा गाडी खाते गाडी खातेली का सांगा आता.
काय बी स्वप्न
तर आमची दिव्या मुंजाचा पिक्चर बघते आणि मुंजा मुंजा मुंजाच करते. मुंजा का गुंजा काय माहित कसली गुंजा गुंजा.
मुंजा मुंजा.
तर आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा का नाही.
हम्म. जरा साथ द्या आम्हाला.
आणि मुंजा अशीच इकडे तोंड फुगून बसली गुंजा. Bye bye.
Bye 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 मुंजा.
<laughs>